ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की सायली आंघोळ करून बाहेर येते तेवढ्यात तिला घंटीचा आवाज येऊ लागतो. तर कल्पनाची सुद्धा झोपमोड होते. ती मोबाईल पाहते आणि विचार करते, एवढ्या पहाटे सायली पूजा करते का? तर सायली विचार करते, आई तर एवढ्या लवकर पूजा करत नाही, मग कोण पूजा करतंय? आणि ती खाली येऊन पाहते तर चक्क अर्जुन हा देवी आईची पूजा करत असतो. त्याने सोहळं नेसलेलं असतं आणि तो भक्तिभावाने पूजा करत असतो. हे पाहून सायलीला आश्चर्य वाटतं, तर कल्पनाला सुद्धा विश्वासच पटत नाही. एकानंतर एक तेथे अश्विन, अस्मिता, चैतन्य हे सगळे येतात आणि अर्जुन पूजा करतोय हे पाहून त्यांना जबर धक्काच बसतो. अस्मिता म्हणते, माझा तर विश्वासच बसत नाहीये, मला चिमटी काढ. अश्विन तिला चिमटी काढतो. तेव्हा तिला समजतं हे स्वप्न नाही तर सत्य आहे. हे सगळे देवासमोर हात जोडतात. अर्जुनची पूजा संपते आणि तो या सगळ्यांना पाहून म्हणतो, हे काय करताय तुम्ही? पहाटे लवकर उठून पूजा करायची असते आणि तुम्ही तुमच्या रूममध्ये झोपलेले आहात का? पहाटे लवकर उठून पूजा केली की पुण्य लाभतं, तब्येतही चांगली राहते, आरोग्यासाठी चांगलं असतं ते. तेव्हा कल्पना म्हणते, खरंय, मी सुद्धा जेव्हा या घरात नवीन नवीन लग्न करून आले ना, मला पूजा करण्याची सवय नव्हती, तेव्हा प्रतिमाने मला हे शिकवलं होतं. ती सुद्धा असंच बोलायची, आम्हाला सगळ्यांना पहाटे उठवायची आणि पूजेला उभं करायची, आणि आज हे सगळं सायलीमुळे घडतंय. अर्जुन म्हणतो, असं कसं? मी पहाटे लवकर उठलो, पूजा केली, तुम्हाला सगळ्यांना गोळा केलं आणि सगळं क्रेडिट मिसेस सायलींना का जातंय? हे ऐकून सगळे जोरजोरात हसू लागतात. तर इकडे सुमन नागराजला आणि रविराजला म्हणते की तन्वी नाश्त्याला आली नाहीये. तर रविराज चिडून म्हणतो, नको बोलवू तिला. सुमन म्हणते, परंतु तिने काही खाल्लं नाही तर तिची तब्येत बिघडेल ना, तुम्ही असं वागू नका, हवं तर तिच्याशी बोलू नका, पण तिला नाश्त्याला मला बोलवू दे. रविराज हो म्हणतो. सुमन तिच्या रूममध्ये जाऊन पाहते तर तन्वी कोठेही नसते, त्यामुळे तिला काळजी वाटते. तर इकडे अर्जुनच्या घरी सगळेजण नाश्त्याला येतात तर अर्जुन हा आधीपासूनच तेथे बसलेला असतो. विमल तेथे येते तर अर्जुन तिला म्हणतो, तू कुठे गेली होतीस? उशिरा उठलीस का? सकाळी मी पूजा केली तेव्हाही तू नव्हतीस, तुला कळत नाही का देवळात आधी नमस्कार करायचा आणि मग किचनमध्ये जायचं? हे पाहून सायलीला आश्चर्य वाटतं. तर इकडे सुमन ही नागराज आणि रविराजला येऊन सांगते, तन्वी तिच्या रूममध्ये नाहीये, सगळ्यांना तिची खूप काळजी वाटते. ते एकमेकांना फोन करतात परंतु तन्वी कुठेही नसते. तर इकडे अर्जुनला एक फोन येतो आणि तो फोनवर म्हणतो, मला आता कामाबद्दल काहीही बोलू नका, हा माझा फॅमिली टाईम आहे, कामाची वेळ दहा नंतर, तेव्हा मला फोन करा. आणि तो म्हणतो, आता तर मी फोन स्विच ऑफच करून टाकतो. जेवताना एकाग्रतेने जेवायचं असतं. सगळ्यांना अर्जुनचं खूप कौतुक वाटतं, त्याचबरोबर आश्चर्यही वाटतं. इकडे नागराज हा आपल्या माणसाला फोन करून विचारतो, रात्री तू तुझं काम फत्ते केलं का? तर हा माणूस सांगतो, उलट त्या तन्वीनेच माझ्यावर हल्ला केला म्हणून मी पळून गेलो. त्यामुळे नागराज खूप चिडतो. तो घरात येतो, रविराज आणि तो प्रियाला शोधायला घराबाहेर पडतात. तर अर्जुनचं हे बदललेलं वागणं पाहून सर्वांना आश्चर्य वाटत असतं.
अर्जुन सायलीजवळ येतो आणि तिला विचारतो, मी आता गुडबॉय सारखा वागतोय ना, मला जमतंय ना? तर सायली म्हणते, अगदीच जमतंय. मी आता आईंना सांगणार आहे तुम्हाला हनुवटीला पकडून भांग पाडा आणि त्रिकोणी आकाराचा रुमाल लावून तुम्हाला शाळेत पाठवा. अर्जुन हसू लागतो आणि तो जाताना चैतन्याला म्हणतो, चैतन्य माझं सगळं आवरलंय, आता तूही लवकर नाश्ता कर आणि चल माझ्याबरोबर, मी तुझी वाट पाहतोय. चैतन्य हो म्हणतो. तर सायली आणि कल्पना खूप खुश असतात की आता हे चांगलेच सुधारलेत. पण सायली म्हणते, काल मी यांना कॉफीवरून ओरडले ना म्हणून दोन दिवस अति करताय, तीन दिवस त्यांचं हे नाटक चालणार नाही. कल्पना हसू लागते. इकडे महिपत आणि साक्षी खूप चिडलेले असतात की रात्री प्रियाचं काम तमाम झालं नाही. तेवढ्यात साक्षीला प्रियाचा एक व्हिडिओ मेसेज येतो. ती हा मेसेज पाहू लागते. तर प्रिया चक्क संपूर्ण आरोप महिपत आणि साक्षीवर टाकते आणि सांगते की मी रविराज किल्लेदार यांची मुलगी तन्वी किल्लेदार आहे. मी साक्षीला मर्डर करताना पाहिलंय. तो खून मधुभाऊंनी नाही केलाय तर साक्षी आणि महिपतने केलाय आणि माझे सख्खे काका नागराज किल्लेदार त्यांना सामील आहे. मी हे सगळं सत्य पाहिलं होतं. त्यानंतर त्यांनी मला पैसे देऊ केले, मला धमकी दिली, मी त्यामुळेच खोटी साक्ष दिली. माझी चूक झाली, पण आता मात्र मी सत्य मानायला तयार आहे, माफीचा साक्षीदार व्हायला तयार आहे. मी मान्य करते की साक्षीनेच हा खून केलाय, मधुभाऊंची काहीही चूक नाहीये आणि माझ्या आईचा खूनसुद्धा नागराजनेच केला होता. काही वर्षांपूर्वी आमचा जो ॲक्सिडेंट झाला तो सुद्धा महिपतनेच घडवला होता. हे पाहून साक्षी आणि महिपतच्या पायाखालची जमीनच सरकते. नागराजला सुद्धा हा व्हिडिओ मेसेज येतो. तोही हा व्हिडिओ पाहतो तेव्हा त्यालाही जबर धक्काच बसतो. इकडे अर्जुन हा रूममध्ये आधीच सगळी तयारी करून ठेवतो आणि सायलीला विचारतो, मी गुड बॉय झालोय ना, आता मला मार्क्स द्या. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की हा व्हिडिओ तन्वी अर्जुनला सुद्धा पाठवणार, त्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत ठरलं तर मग या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.